केंद्रीय मंत्री रक्षते खडसे यांच्या मुलीच्या बाबत जो प्रकार घडला त्याबाबत मी स्वतः मुस्ताईनगरचे पी आय मोहिते यांच्या यांच्याशी संपर्क केला आणि यामध्ये जो टवाखोर आहे त्याच्यावरती यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत आणि आता सुद्धा गुन्हा नोंद होतोय गुन्हा दाखल झाल्यानंतर तसं तर पोलिसांचं पथक देखील रवाना झालंय या टवाखोरला आपण तातडीने आता ताब्यात आतापर्यंत घेतलंही असेल माझ्या माहितीप्रमाणे पण यामध्ये तर गर्दीच्या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून बीट मार्शल जामिनी पथक सीसीटीव्ही कॅमेरे असतात या सगळे असताना सुद्धा अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्या समोर येतील आणि समजेल यामध्ये जो कोणी आहे त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करेल यामध्ये शुक्रवारी ही घटना घडलीय रात्री नऊ वाजता यात्रेच्या दरम्यान जे आकाश पालना असतात त्याच्यामध्ये रक्षाताईंची मुलगी आणि तिच्या काही मैत्रिणी बसलेल्या होत्या आणि हा पालना जेव्हा कोट फिरत होता पाळण्यामध्ये जी टवाळखोर मुलं बसली होती त्यांनी व्हिडिओ कॉल केला आणि काही फोटो काढले ते गार्ड तिथं खाली उभा होता गार्डला असं वाटत होतं की हे काही व्हिडिओ शूटिंग करतात ते लवकर लक्षात आलं नाही पण खाली उतरल्यानंतर गार्डने त्यांना हटकलं त्याच्यावरून त्यांची बाताबाती झाली गार्डने त्यांचा मोबाईल घेऊन त्यातले फोटो हो। आणि व्हिडिओ सुद्धा त्या टवाळखोरच्या ताब्यातून घेतलेल्या आहेत त्याच्यावरती त्या दिवशी देखील तक्रार दाखल म्हणजे आता त्या दिवशी शनिवार सुरू झाला आणि तक्रार दाखल झाली आता एफ आय आर दाखल होतीये आणि त्याला अटक केली तुम्ही म्हणताय तो दवाखोर आहे त्याच्यावर गुन्हे देखील दाखल आहे असं असताना हिंमत परत शेड काढण्याची त्याची केंद्रीय दे मंत्र्याची हिंमत याच्यामध्ये त्यांनी यापूर्वी त्याच्यावर जो गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याची शिक्षा बघून तो बाहेर आलेला आहे आणि यानंतर त्यांनी जे कृत्य केले ते खरंच खरं खूप लाजीरवाडा आहे त्याच्यामध्ये त्याला कठोर शिक्षाही झाली पाहिजे आणि मला असं वाटतं की बऱ्याच वेळा हे आरोपी म्हणजे माणसांच्या कळपातली विकृती आहे हिंसर श्वापद आहेत त्यांचे चेहरे दाखण्यापेक्षाही चेहरे आता समाजाला दाखवले गेले पाहिजेत की ही ती विकृती आहेत ही ती जनावर आहेत ही ती श्वापद आहेत त्याच्यामुळे अशा पद्धतीने छेडछाड करणारे महिलांवर अत्याचार करणारे असे कोणी असतील तर त्यांना काळ्या कपड्यात दाखवून त्यांचे चेहरे दाखले जातात काळ्या कपड्याने त्यांना करता आता त्यांचे चेहरे दाखवावेत म्हणजे हे किती निर्लज्ज लोक आहेत आणि ही माणसांच्या कल्पामध्ये मा राहून कशा पद्धतीने जनावरांसारखी वागतात हे दुनियाला समजलं पाहिजे खऱ्या अर्थानं कारवाई होईल कठोर शिक्षा देखील होईल पण ही विकृती कमी झाली पाहिजे याच्यासाठी निश्चितपणाने पाठपुरावा करून राज्याचे गृह गृह विभाग आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील राज्य महिला आयोग असतील त्या भागातील पोलीस देखील याच्या बाबत निश्चितपणाने कडक कारवाई काही पण राज्यात केंद्रीय मंत्र्यांची मुलगीच सामान्य महिला मला असं वाटतं तुमचा प्रश्न विचारताना हा फार गोंधळ होतोय केंद्रीय मंत्री सुरक्षित नाही म्हणून सामान्य महिला हे तुम्ही जे वापरला जाते वाक्य त्याच्यामध्ये मला तुम्हाला आवर्जून एक दुरुस्ती करायची स्वारगेटची घटना ही एका सामान्य मुलीच्या संदर्भात घडली नऊ वाजता तक्रार दाखल नऊ वाजता होतीये दहा वाजेपर्यंत सीसीटीव्ही चे फुटेज पाहून मुलींनी ज्या आरोपीचे स्केचेस सांगितले ते स्केचेस घेऊन फोटोच्या आधारे आठ पथक लगेच रवाना होतात ही सामान्य लोकांबाबत पोलिसांनी दाखवलेली सतर्क आहे त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे याच्यामध्ये या घटना घडतात त्याच्यामध्ये मीडिया ट्रायल न करता खाकीवरती कोण वरती कोणत्याही पद्धतीचा डाग न टाकतात आपण खऱ्या अर्थानं ते जे काही कारवाई करत असतील त्याला आपण